आता पाच विसर नाही तर शिट्टी नाही माझी. समीर, पाच विसर नाही काय पडत शिट्ट्या का बघ रे.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय.
प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे? तैयार हो. एक साथ प्रतिज्ञा शुक.
नमस्कार. स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा, या उक्तीप्रमाणे आयुष्याला आकार देणारे सर्व गुरुजन व सर्व जमलेले मित्रमैत्रिणी या सर्वांचे आपल्या बॅचतर्फे सुस्वागतम, सुस्वागतम, मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.
जसं आपण म्हणतो, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, अशी ह्या आमच्या श्रीनाथ विद्यालयाच्या अंगणामध्ये खेळलेली, बागडलेली आणि शिक्षणानंतर आपापल्या पुढच्या ध्येयासाठी वेगवेगळ्या दिशेला विखुरलेली ही सगळी पाखरं आहेत. ती सगळी पाखरं आपल्या जो काही व्याप आहे, सांसारिक व्याप असेल, आर्थिक व्याप असेल, तो व्याप बाजूला ठेवून की चला, आपण कितीही पुढे गेलो तरी शाळेतील दिवस आपल्याला विसरत नाही. आणि खरं जे टाकीचं घाव पण असतं, म्हणजे टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही असं म्हणतात. आणि हे जे कार्य आहे हे आपल्या विद्यालयामध्येच होतं. तर अशी ही पाखरं, वेगवेगळ्या दिशेला गेलेली पाखरं आज आमची पुन्हा या प्रांगणामध्ये आलेली आहेत. आणि हा आजचा हा जो दिवस आहे तो आमच्या सर्व गुरुजन वर्गासाठी अतिशय आनंदाचा, अतिशय अभिमानाचा आणि खरंच की आज ही आमची पावती आहे, कामाची मिळालेली पावती, की जे आमचे विद्यार्थी आहेत, जे बाहेर गेलेले आहेत ते पुन्हा वळून तुम्ही मागं पाहताय, आपले गुरुजन काय करताय, स्वतःहून तुम्ही पुढे येऊन नियोजन केलेलं आहे आणि स्वतःहून सर्व गुरुजनांना आमंत्रण दिलं आणि एक सुंदर छानसा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल सुरुवातीला तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज गेट टुगेदर आहे, मस्त गप्पा, आनंद आणि निखळ मैत्री. मैत्री हा असा एक ऋणानुबंध आहे की जिथं आपण सगळं काही विसरून जातो, तिथं आपलं गोप्य रहस्य असं काहीच राहत नाही. आणि सर्व गुरुजन या ठिकाणी तुम्ही उपस्थित केलेले आहे आणि हा क्षण आपण सर्वांनी पुरेपूर भरपूर आनंद घेऊन जगायचा आहे आजचा दिवस, कारण पुन्हा हा क्षण लवकर येत नाही. जवळजवळ 97-98च्या 9वी 10वीचे बॅचचे विद्यार्थी आहात तुम्ही, म्हणजे जवळजवळ 26 वर्षानंतर आपण भेटलेलो आहोत. एकमेकांना फार लवकर लक्षात येत नाही ही कोण किंवा हा कोण, तर असं असताना सुद्धा आपण आज हा योग आणलेला आहे. आणि या योगाच्या निमित्ताने आमचे सर्व जे काही माझे सगळे शिक्षक सहकारी, शिक्षक वृंद जे तुम्हाला शिकवायला होते, मी तर नवीन आहे, तुमच्या बऱ्याच नंतर आलेली आहे, तर सर्व माझे विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत आणि माझे सर्व सहकारी शिक्षक भगिनी, तसेच सर्व उपस्थित तुम्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचं आमच्या श्रीनाथ विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक. जसं आपण म्हणतो, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, अशी ह्या आमच्या श्रीनाथ विद्यालयाच्या अंगणामध्ये खेळलेली, बागडलेली आणि शिक्षणानंतर आपापल्या पुढच्या ध्येयासाठी वेगवेगळ्या दिशेला विखुरलेली ही सगळी पाखरं आहेत. ती सगळी पाखरं आपल्या जो काही व्याप आहे, सांसारिक व्याप असेल, आर्थिक व्याप असेल, तो व्याप बाजूला ठेवून की चला आपण कितीही पुढे गेलो तरी शाळेतील दिवस आपल्याला विसरत नाही. आणि खरं जे टाकीचं घाव पण असतं, म्हणजे टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही असं म्हणतात. आणि हे जे कार्य आहे हे आपल्या विद्यालयामध्येच होतं. तर अशी ही पाखरं, वेगवेगळ्या दिशेला गेलेली पाखरं आज आमची पुन्हा या प्रांगणामध्ये आलेली आहेत. आणि हा आजचा हा जो दिवस आहे तो आमच्या सर्व गुरुजन वर्गासाठी अतिशय आनंदाचा, अतिशय अभिमानाचा.
आणि खरंच ती आज ही आमची पावती आहे, कामाची मिळालेली पावती, की जे आमचे विद्यार्थी आहेत, जे बाहेर गेलेले आहेत, ते पुन्हा वळून तुम्ही मागं पाहताय, आपले गुरुजन काय करताय, स्वतःहून तुम्ही पुढे येऊन नियोजन केलेलं आहे आणि स्वतःहून सर्व गुरुजनांना आमंत्रण दिलं आणि एक सुंदर छानसा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल सुरुवातीला तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज गेट टुगेदर आहे. मस्त गप्पा, आनंद आणि निखळ मैत्री. मैत्री हा असा एक ऋणानुबंध आहे की जिथं आपण सगळं काही विसरून जातो, तिथं आपलं गोप्य रहस्य असं काहीच राहत नाही. आणि सर्व गुरुजन या ठिकाणी तुम्ही उपस्थित केलेले आहे आणि हा क्षण आपण सर्वांनी पुरेपूर भरपूर आनंद घेऊन जगायचा आहे आजचा दिवस, कारण पुन्हा हा क्षण लवकर येत नाही. जवळजवळ 97-98च्या 9वी 10वीचे बॅचचे विद्यार्थी आहात तुम्ही, म्हणजे जवळजवळ 26 वर्षानंतर आपण भेटलेलो आहोत. एकमेकांना फार लवकर लक्षात येत नाही ही कोण किंवा हा कोण, तर असं असताना सुद्धा आपण आज हा योग आणलेला आहे. आणि या योगाच्या निमित्ताने आमचे सर्व जे काही माझे सगळे शिक्षक सहकारी, शिक्षक वृंद जे तुम्हाला शिकवायला होते, मी तर नवीन आहे, तुमच्या बऱ्याच नंतर आलेली आहे, तर सर्व माझे विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत आणि माझे सर्व सहकारी शिक्षक भगिनी, तसेच सर्व उपस्थित तुम्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचं आमच्या श्रीनाथ विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. नमस्कार. मी पूर्वीचं माहेर सासर हेच आहे, पूर्वीची कुमारी पवार अर्चना अशोक आणि आता सध्या सौभाग्यवती अर्चना विजयसिंह शिर्के. श्रीनाथ विद्यालयामध्ये 2003 पासून मी सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि गाव हेच आहे, माहेर पण आणि सासर पण वडापुरी.
माझं माहेरचं नाव सीमा थोरात आणि आत्ता सध्याचं नाव, सासरचं नाव सीमा फडतरे. मी 2011 पासून इथं कार्यरत आहे. सध्या आठवी ते दहावीपर्यंतच्या वर्गात माझ्याकडे आहे.
सुजाता राऊत. मी सुजाता राऊत. माहेरचं नाव माझं. सासर मी डोरलेवाडीत राहते. सुजाता मित्रे. डोरलेवाडी.
डोरलेवाडी.
हा, बारामती.
बदलामी नाव सांगा आपल्याला कोण.
मित्रे.
हे नाव सांग तुझं माहेरचं.
सुजाता राऊत. सुजाता प्रल्हाद राऊत. माहेरचं नाव. हा, प्रल्हाद. आणि सासरचं नाव सुजाता आबासो भित्रे. डोरलेवाडी, बारामती.
हा, गृहिणीच आहे.
राव, तू सांग नाव, नाव सांग की.
माझं माहेरचं नाव सोनाली पोपट राऊत आणि सासरचं नाव सोनाली सुनील गदाते, राहणार डोरलेवाडी.
गृहिणीच. काय शिकली पुढं?
काय करताय ते सांगा, जर कोणी एखादा व्यवसाय करत असेल.
बोला.
हॅलो, माझं माहेरचं नाव आहे बेबी निकांत सावंत आणि सासरचं नाव आहे बेबी निकांत सावंत. मी हडपसर, पुणेमध्ये हडपसरमध्ये राहते.
हडपसर.
माझं माहेरचं नाव लतिका माणिक भोसले आणि सासरचं लतिका शहाजी सुळे. माझे मिस्टर दूध डेअरी आणि शेती, मी कपडे शेती गृहिणी. आणि मला 2 मिनिटं बोलायची सर्वांनी परवानगी द्यावी.
तुमचाच कार्यक्रम आहे. मॅडम आपल्या काय म्हणजे कोणी त्या लांब बसलं
तर मी सगळ्या शिक्षकांचे आणि मुलांचे पहिल्यांदा आभार मानते.
सत्कार व्हायला.
हा प्रसंग सगळ्यांनी मिळून घडवून आणला आणि मी कधीच कुठल्या शिक्षकांना विसरले नाही, अजून इथून पुढे पण विसरणार नाही. कुठे सर कानाला चिमटा घेते, चांगले शिकवत होते. पाटील सरांनी तर शिकवलेली कविता माझी अजून पण पाठ आहे, मी म्हणून दाखवू शकते.
म्हण एक कडवं, एक कडवं मग आता.
म्हणा म्हणा म्हणा.
म्हणू का? ओळखलात का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसलो नंतर हसलो, बोललावरती पाहुणी, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. सर मी तुमचे खूप आभार आहे, मला तुम्ही खूप चांगलं सगळ्या शिक्षकांनी चांगलं शिकवलं. मराठी गणित आवडता विषय होता माझा, इतिहास माझा ना आवडता होता. मला खूप बोलायचंय, खूप बोलायचंय, पण आता मी नंतर
नाही नाही, नंतर
मला खो खो खेळायला खूप आवडायचं, मी आजही खेळणार आहे खो खो, बरं का, परवानगी मागणार आहे.
भोसले, सासरचं नाव सापडलं कुठं?
लतिका शहाजी सुळे सापटणे.
तुमच्या ते
आणि खताळ सरांची एक गोष्ट माझ्या परफेक्ट रोमारोमात रुजलेली आहे, त्याचा आदर्श मी आजही घेऊन जगते. सर सांगू का प्लीज? त्याचा सारांश खूप आवडलेला मला आहे, मी अजून बऱ्याच जणांना उदाहरण देते. मी गृहिणीच आहे पण मला आयुष्यभर आठवणी राहिल्यात अशा सरांच्या की कधीच विसरणार नाही मी.
सांग सांग सांग.
एक गोष्ट सरांनी सांगितली होती, कुठल्याही गोष्टीचं इतकं बारकाईने निरीक्षण करायचं, आपण बऱ्याच अडचणीतून सुटू शकतो. सरांनी एक गोष्ट अशी सांगितली होती, दोघं भाऊ भाऊ होते, दोघं तिघं एवढे परफेक्ट लक्षात नाही, पण ते वाटाने चालले होते. त्यांना एक नवरा बायको एक दिसले, ते म्हणले इथून घोडा गेलेला दिसला का तुम्हाला?
ते म्हणले दोघं, हा दिसला. मी म्हणलं, कुणीकडे गेलाय सांगू शकता का? ते म्हणलं, रस्त्याच्या डाव्या साईडने गेला असेल. मग तो कुठं गेला असेल सांगू शकता का? मग जिथं हिरवं गवत आहे तिथं ती चरत असेल, तुम्ही जावा शोधा आणि घेऊन या. त्या घोड्यावर माझी एक लहान मुलगी आहे, मुलगी की मुलगा एवढं लक्षात नाही. मग ते गेले शोधायला आणि त्यांना सापडला घोडा तिथे. ते परत आले त्या दोघांकडे आणि म्हणले, तुम्ही एवढं परफेक्ट कसं काय सांगितलं? तर ते म्हणाले, आम्ही इतकं बारकाईनं निरीक्षण करून रस्त्याने चाललो होतो, आम्हाला घोड्याच्या पावलाचे ठसे दिसले म्हणून आम्ही म्हणालो इथून घोडा गेला. मग तुम्ही डाव्या साईडला गेला कसं काय ओळखलं? तर तो घोडा उजव्या डोळ्याने आंधळा होता, याचा अर्थ तो डाव्या साईडने गेला असेल जिथं रस्ता तुटला आहे. आणि तो हिरव्या गवत आहे तिथंच कसा सापडेल? तर जिथं गवत आहे तिथंच जनावर चरतात ना, मग तुम्हाला तो तिथंच सापडेल. मग तुम्ही कसं आम्हाला शिकवलं होतं की इतकं बारकाईनं निरीक्षण करायचं, बऱ्याच आम्ही संकटातून सुटू शकतो. माझी पिकोच्या मशीनचा घोटाळा झाला होता, ते मला सरांची आठवण आली. सांगण्याचा मुद्दा, सरांच्या गोष्टीची आठवण झाली. इतकं निरीक्षण 10, 15, 20 मिनिटं केलं केलं केलं, काय झालं असं बघावं. माझ्या 200-300 रुपये गेले घोटाळा काढण्यासाठी. निरीक्षण केलं, विचार केला, काहीतरी आदळी वरचा घट्टा आदळ माझ्याकडनं अडकला होता त्याच्यात. बघितलं बघितलं, उलटा सुलटा चाक फिरत नव्हता, काय नव्हतं. म्हणलं, एकदा अजून बाबा प्रयत्न करून केला प्रयत्न, निघला ठीक, नाही तर काम बंद. नंतर लक्षात आलं, एक आतला पार्ट सटकून अडकला एका, ते काढला आणि चक्क नीट झाली मशीन माझी. सरांचे आभार मानायला किती माना तेवढे कमी. आणि मला खूप अनुभव आला सरांनी शिकवलेला. पाटील सरांची कविता, व्याकरण माझा अजून पाठ असल्याचं काय आता कधीच विसरणार नाही मी सरांना. तुम्हाला गणित सर, गवळी सर, जावीर सर आले नाहीत वाटतं. खूप चांगलं शिकवलं ते मला. मी मार खाल्ला नाही कधी सरांचा. पवार सरांचा एकदा धपका खाल्ला होता, तो पण माझी चूक नसताना. मी कधी शाळा पण बुडवली नाही. तुम्हाला भीती वाटायची त्या धपक्याची सर, माहिती का?
ती बाबांना काय सवय होती, फिरत होतं ना, सहज सहज ठोक ठोका टाकायची.
टीचर कानात कानात सर चिमटा घ्यायचे कानाला आणि गणित बरोबर असलं तरी चुकलंय म्हणायचंय, चुकलंय तुझं. नाही सर, माझं बरोबर आहे, मी चुकली नाही. खात्री करून घ्यायची, विश्वास आहे का नाही तिचा तिच्यावर. बरोबरच आहे माझं सर. मग पण नंतर शेवट म्हणायचा बरोबर. फळ्यावर गणित सोडायचा मुद्दा फसवायचे. इतक्या आठवणी आहेत माझ्या, मला मी कधी विसरू शकत नाही सर कुठल्याच सरांना. ज्या गवळी सर पण खूप चांगले गणित सातवीपर्यंत शिकवत होते. ग्राउंडवर खो खो खेळायला मला खूप आवडायचं, तपाशी सर ग्राउंडवर घ्यायचे.
नाही, खो खो जवळच होते.
एवढे बोलून मी माझ्या मनातलं संपवते.
माझं माहेरचं नाव राणी गोवर्धन गोडसे आणि सासरचं नाव राणी महादेव लोंढे. मला दहेगावला दिलेलं आहे. मी सध्या पुण्याला असते. आणि माझं म्हणजे स्वतःचं मी ब्लाऊज फॅशन डिझायनर केलेलं आहे आणि मी महिलांचे मुलींचे क्लासेस घेते 2 बॅच आणि मिस्टर माझे पुण्यात कंपनीला कामाला आहे.
माझं माहेरचं नाव जन्नतबी पैगंबर शेख. माझ्या सासरचं नाव जन्नतबी सिकंदर शेख. मी सध्या वडापुरीत राहते. कंपनीत कामाला आहे.
नमस्कार, छाया हनुमंत तिकोटे, सासरचं नाव आणि माहेरचं नाव छाया सुरेश चंदनशिवे. मला बीड
तुमच्या गावात होती की मी आलता का मतदान करायला?
आता मी पुण्याला असते.
पुढं फास्ट वर का?
नमस्कार, माझं माहेरचं नाव शीतल विठ्ठल नलोडे आणि सासरचं नाव शीतल संतोष रणसिंग. मी गृहिणी आहे. मिस्टर शुगर फॅक्टरी बनवतात, कारखाना आहे.
गाव कुठलं नाही सांगितलं.
नमस्कार, मी दीपाली मारुतराव देशमुख. माझं सासरचं नाव दीपाली रवींद्र रणवरे. मला निमसाखर या ठिकाणी दिलेलं आहे. मी इंदापूर येथे राहते.
पुढं.
नमस्कार, माझे माहेरचे नाव सारिका आनंदराव निंबाळकर, सासरचे नाव सारिका संतोष भोसले. मी वाई येथे बावधान शेजारी राहते, गृहिणी आहे.
कुमारी दीपाली बाळासो भोसले, पंधारवाडी. आता मी दीपाली अजय जगताप, पंधाऱ्यात राहते.
टीव्हीत कशी नव्हती ते मालिकेत दिसाय पाहिजे.
पुढे.
बावधानची मालिका.
मी विनोद जालिंदर लोंढे, सध्या राहायला मुंबईला आहे. मी डिफेन्समध्ये कामाला आहे.
मुंबईला कुठे राहतो?
बदलापूर.
बदलापूर लांब लांब मुंबई कुठे बदलापूर
भागवत धोंडीराम काटकर, सिटी व्यवसाय.
नमस्कार, मी रणधीर चंद्रकांत लोडे, पंधारवाडी. मी 2001मध्ये आर्मीमध्ये भरती झालो आणि सप्टेंबर 2023ला रिटायर होऊन आता पुण्यामध्ये फायर डिटेन्शनचं काम करतो लोखंडात.
पुणे राहाय कुठे? कुठे फ्लॅट घेतलाय?
नमस्ते, मी जयवंत प्रल्हाद खामगळ. मी 2001 2000 साली भरती झालो आणि 2021मध्ये रिटायरमेंट आलो आणि आता मी सध्या इंदापूरमध्ये शिवाजीनगर येथे सेटल.
नमस्कार, मी उमेश बबन बोधले, सध्या वडापुरीत राहतो आणि शेती करतो.
नवनाथ बजरंग काकडे, व्यवसाय शेती.
संतोष गोवर्धन देवकर, मोटरी वेल्डिंग करतो.
कुठं?
नमस्ते, सिद्धेश्वर शिवाजी चोपडे, शेती करतो आणि मालवाहतूक गाडी चालवतो.
नमस्ते, इस्माईल अजमुद्दीन शेख, व्यवसाय शेती.
नमस्ते, मी ज्ञानेश्वर भोसले. मी वडापुरीतच राहतो, पण माझं श्रीनाथ कन्स्ट्रक्शन या नावाने इरिगेशन डिपार्टमेंट रजिस्ट्रेशन अमरावती येथे उद्योग चालतो.
नमस्कार, श्रीनिवास सुभाष देवकर, जन्मगाव वडापुरी, सध्या राहतो ढवळज, व्यवसाय शेती.
नमस्कार, दत्तात्रय कांतीलाल झगडे, मी राहतो झगडेवाडी, व्यवसाय शेती.
मी गुलाब मोहम्मद शेख, व्यवसाय शेती.
नमस्कार, रशीद बबन पठाण, व्यवसाय चिकन.
नमस्कार, हनुमंत तुकाराम नलोडे, व्यवसाय शेती.
नमस्कार, मी श्री पांडुरंग विठ्ठल काकडे, राहणार वडापुरी, सध्या शेतीच करत आहे. हे सर्व कार्यक्रम करताना सर्व जे सहकार्य झालं त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे सर्व जाहीर आभार मानतो.
अरे पाच एक एक पाच तुझी बाकी व्यवसाय सांग की. हा? कसा व्यवसाय ते एकच म्हणतोय.
माझे नाव संगीता रामचंद्र राजगुरू. माझे नाव संगीता रामचंद्र राजगुरू. मला दिलाय निमगाव केतकी येते, तिकडचं नाव आहे संगीता आदर्शराज भाऊ.
गृहिणी का काय?
व्यवसाय शेती करते जरशाल.
की पाचवी ते नववी प्रवेश तुम्ही हक्काने या विद्यालयामध्येच घ्या. का दुसरीकडे जायचं? जर आपल्या विद्यालयामध्ये आपण गावामध्ये इतकी चांगली व्यवस्था केलेली आहे, माध्यमिक शिक्षणासाठी आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही, आपण इथंच घेऊ शकतो. आपल्या आसपास जरी कुणी असतील पाचवी ते नववी विद्यार्थी तरी त्यांनाही प्रोत्साहित करा की प्रवेश आपला श्रीनाथ विद्यालयामध्ये सर्वांनी घ्यावा. एक माजी विद्यार्थी म्हणून तुमचं ते कर्तव्य आहे की मी त्या शाळेत शिकलोय, मी त्या शाळेत शिकले, मग त्या शाळेतच तू जा. काय उणीव आहे तुम्ही इथं येऊन सांगू शकता. आणि सर्वांनाच या अनुषंगाच्या वतीने आवाहन आहे की पाचवी ते नववी प्रवेश या ठिकाणी सर्वांनी आपल्या आपला पाल्य असेल किंवा आपल्या आजूबाजूला कोणी असेल तर सर्वांना त्यासाठी प्रोत्साहन.
भगत, पंधारवाडी आणि रेश्मा शैलेश जाधव, माळेगाव.
थांबा. हां.
लक्ष्मण सुभाष माने.
राहणार.
टेंभुर्णी शेती करतो.
सागर सोपान कांबळे. सागर सोपान कांबळे.
राहणार.
Mauli Bhosale. Gulab Shaikh. Dattatray Jabare. Pandurang Kakade. Siddheshwar Tobre. Sagar Kamble. Rashid Pathan. Revannath Nalawade. Shrinath Devkar. Shrinivas Devkar. Shrinivas Devkar. Bhagwat Katkar. Laxman Mane. Akash Chandan Shive. Dhanyakumar Raut. Vinod Donde. Ismail Shaikh. Umesh Bodle. Santosh Devkar. Santosh. Deepali Deshmukh. Sujata Raut. Sheetal Nalawade. Deepali Bhosale. Rashida Nimbalkar. Sarika Nimbalkar. Baby Sawant. Rani Borse. Jannat Shaikh. Latika Bhosale. Reshma Bhagat. Chhaya Chandan Shive. Sangeeta Rajguru. Navnath Kakade.
पुढं बघा. थांबा.